हे तुम्हीच म्हणताय बरं पाच लाख दहा लाख पंधरा लाख का हा मुलूंचा नागडा पोपटलाल हा आरोप करतो काही कागद दाखवतो आणि ईडी त्यांना बोलवतो म्हणजे ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे कोविड काळामध्ये शिवसैनिकांनी अनेक सामाजिक संस्थांनी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सामाजिक काम केलं आपली पदरमोड करून त्याच्यामध्ये आम्ही तर इथे फ्री खिचडी आणि अन्न वाटत होतो सगळं इथे आमचे सुनील राऊत असतील संदीप राऊत असतील आमदार हे सगळं मोफत करत होते इथे तुम्ही आमच्यावरती कसले आरोप करताय तुमची लायकी आहे का आमच्या आरोप करण्याची आम्ही ज्या प्रकारचं काम, दो केला दे, काम का है? दोन अडीच वर्षात केलं या कोविड काळामध्ये अख्ख्या देशामध्ये कुठे झालं नाही ईडीचं काम काय दोन पाच लाखाची चौकशी करणार हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली इकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात कोट्यावधी रुपयाचे शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्प बसतात हा मुलूंचा नागडा पोपटला गप्प बसतो जो अबलांचं शोषण करतो हा जो आहे त्याचा मी काल प्रश्न विचारला विक्रांत बचाव घोटाळा विक्रांत बचाव त्या प्रकरणात जे पैसे गोळा गेले कोट्यावधी रुपये त्याचं काय झालं कोर्टात जा काय सांगतोय इथे कोट्यवधी हो रुपयांनी गोळा केले क्राऊड फंडिंग विक्रांत बचाव आपल्याकडे पुरावे आहेत कोर्टात दिले पुरावे मॅनेज केले कोर्ट यांनी खालच्या कोर्टाने ना जामीन नाकारला हा आणि बाप आणि पोरगा परागांदा झाले भूमिगत झाले फरारी झाले ईडीला काही दिसत नाही मग फडणवीस सरकार आलं आणि त्याने तो गुन्हा रद्द केला किंमत होती ते चौकशीला सामोरं जायचं त्याचं युवा प्रतिष्ठान कोणत्या उद्योगपतीकडून कोट्याकोदरींच्या घोटाळ्या धमक्या देऊन घेतलेल्या दे आहेत धर्मदा आयुक्तांनी यादी जाहीर करावी दणगेदारांची ह्या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले मग ती मेट्रो डेरी असेल मोतीलाल ओस्वाल असेल असे अनेक नाव आहेत त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्टसाठी आहे की नाही त्यांनी सांगावं युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यानेच मोहीम उघडली होती त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली की नाही कोट्यावधी रुपयाची हा काय आम्हाला सांगतोय याची लायकी आहे का याची लायकी आहे का, का? महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्क शिकवण्याची हा उलटा टांगून मारू झाला आणि मी पण सांगतो मग आमचाही बॉस बसलाय सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे लक्ष आहे आमचं आम्ही जाऊ ना आम्ही काय घाबरतोय काय आम्ही काय तुमचा काय काही डरपक नाही या डरपकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय असे डरपक आम्ही नाही जाऊ नंबर एक मी असेल माझे भाऊ असतील आमचे सहकारी असतील माझे कार्यकर्ते असतील उद्धव ठाकरे साहेब असतील रवींद्र वायकर असतील सुरज चव्हाण असतील किशोरीदा पेंडेकर जात आहेत किती काळ तुम्ही आम्हाला आमच्या पुढे या महाराष्ट्राच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे तुमच्या आम्ही गांडू रणछोडदास नाही आहोत आम्ही लढू करा कारवाई आमच्यावरती किती काळ करणार आहात करा, करा। आमचा पक्ष फोडून झाला आता कारवाई करताय आम्ही घाबरत नाही येऊ ना हिम्मत असेल तर समोर ये समोर ये आत्ता आमच्याकडे पाच महिला आलेल्या आहेत या मुलूंच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्याने आम्ही हजर करू पाच महिला एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं आत्ता पाच महिला आलेल्या आहेत पण आम्हाला असं वाटतं की या या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये त्यालाही बायको आहे त्यालाही सून आहे हा कुटुंब आहे पाच महिला तक्रार द्यायला तयार आहेत या आणि हा आमच्यावर त्या आरोप करतोय साला शिवसेनेवर आम्हाला चॅलेंज करतोय याची लायकी काय कोण आहे हा महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेले आहेत पळवून येत आहेत खेचून येत आहेत त्याच्यावर बोल आठ हजार कोटीचा अम्ब्युलन्स घोटाळा आहे त्याच्यावर बोल पाचशे कोटीचा राहुल कुलचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा आहे त्याच्यावर बोल अजित पवारच्या सिंचन घोटाळ्यावर बोल सत्तर हजार कोटीचा प्रधानमंत्री बोलले आहेत ना हसन मुश्रीफर बोल बोलतोय का या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल त्यातले सगळ्यात सगळे लाभार्थी जे आहेत ज्याने बीएमसी कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंदे गटामध्ये आहेत हे सगळे लाभार्थी मी नाव सांगतो तुम्हाला त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे त्यांचं केटरिंग आज वीस वीस पंचवीस पंचवीस कोट्या कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून बीएमसी कडून आणि या सगळ्यांचा आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती एक केटरिंग सुरू आहे मुंदे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे त्याने बिलं काढली मग खिचडी वाटली नाही हा मुलुंडचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे सुरज चव्हाणचा पार्टनर त्या आए है। त्या हा त्या व्यवसायातला आहे ना त्याला हात लावत नाही सुरज चव्हाणना अटक केली तुम्ही घोले वैभव थोरात ही नावं जरा समजून घ्या मी काय सांगतोय ती या घोटाळ्यातली सगळ्या ती नावं समजून घ्या कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केलाय राहुल कनाल अजून नाव पाहिजे सांगतो ज्या शिंदे गटामध्ये आहेत हिंमत आहे या मुलूंच्या नागड्या पोपटलाची हिंमत आहे का की नावं घेण्याची किंवा इडीची तुम्ही आमच्यावरती वार कराल आम्ही वार घेला तयार आहोत लक्षात घ्या पलटवार करण्याची वेळ संधी आम्हाला मिळणार आहे आणि तो आमचा वार आहे ना एकदा मारला ना की परत तुम्ही उठणार नाही का आम्ही तक्रार करून ईडी आणि पोलीस त्यांच्यावरती ऍक्शन घेणार आहेत सुरज चव्हाण प्रकरणात आरुफीची नावं आहेत ना सूरज चव्हाणच्या प्रकरणात खिचडीचा तुम्ही तपास करताय ना मग एकशे वीस लोकांनी खिचडी वाटप केलं किती लोकांना बोलवलं तुम्ही ज्यांची नावं सांगतोय या आज वर्षा बंगल्यावरती आणि देवगिरीवरती केटरिंग करता सोळा ते वीस कोटी रुपयाचं बिल पैसे घेऊन त्याने खिचडी वाटप केलं नाहीये योग्य वेळी नाव सांगेल कोणाला गेले पैसे त्याचा पार्टनर या मिंदे गटाचा एक खासदार आहे शिवसेनेवरती तुम्ही असे खोटे हल्ले कराल लक्षात घ्या आम्ही वाट पाहतो दोन हजार चोवीस ला सरकार बदलणार आहे आत्ता म्हणून ते हे सगळी फोडाफोडी सुरू आहे ना तुमच्यात दम नाही म्हणून लढण्याचं आम्ही लढू ना आम्ही काय घाबरतो काय तुमच्या समोर तुम्ही कोण आहात तुम्ही गांडू लोक आहात सगळे आम्ही मर्दा आहोत आम्ही छाती पुढे काढून चाललेलो आहोत या आमच्या छातीवर वार करा ने दिया है मैंने आज बोला ना अभी मराठी में बोला हिंदी में कर लेना चार सौ पार है तो ये नीतिश कुमार को तोड़ो शिवसेना को तोड़ो एनसीपी को तोड़ो हेमंत सोरेन के ऊपर रेड करो जी के ऊपर रेड करो नौटंकी क्यों चल रही है आप डर गए हो 400 पार के आपको 200 सौ नहीं 200 पार नहीं करने जा रहे 400 पार की बात छोड़ दो आपको 200 पार करने की आपकी औकात नहीं है इसलिए आप ये सब करके आपका जुगाड़ जो है बहुमत का आप करना चाहते हो लेकिन नहीं होगा आप हरने जा रहे हो आपको राम भी नहीं बचा रहा है, सर, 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 है। राहुल गांधी की न्याय यात्रा में काफी लोग स्किप कर रहे हैं ये यात्रा मुझे नहीं लगता है कोई स्किप नहीं कर रहे है बिहार में मैं देख रहा हूँ राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा को बहुत ही अच्छा रिस्पांस मिल रहा है कोई स्किप नहीं कर रहा है आज आज महाविकास आघाडीची बैठक अकरा वाजता सुरू होते एक लक्षात घ्या आज महाविकास आघाडीची बैठक होते आणि आमच्या जागा वाटपा संदर्भातल्या चर्चा अत्यंत सुरळीत आणि सकारात्मक चालू आहे काँग्रेस शिवसेना एन <coughs> सी बी मध्ये कोही कोणते मतभेद नाहीत वंचित बहुजन आघाडीला आज आम्ही चर्चेला महाविकास आघाडीचा घटक म्हणून बोलवलं आहे आमच्या संपूर्ण हुकुमशाही विरुद्धच्या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची आम्हाला साथ मिळेल कारण त्यांच्या आणि आमचा प्रवास आणि लढाई एकच आहे राजू शेट्टीशी चर्चा सुरू आहे आमचे राजू शेट्टींबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे ते जहा भागा लड़ता है ती जागा शिवसेने की है हम चर्चा करूँ क्या विषय महाविकास आघाड़ी की आज बैठक आज हो रही है दूसरी बार बैठक चल रही है सीट शेयरिंग में महाराष्ट्र में कोई समस्या नहीं है खास करके कांग्रेस शिवसेना एनसीपी हमने सीपीआई सीपीएम से भी बात की है आज वंचित बहुजन आघाड़ी प्रकाश आंबेडकर जी की जो पार्टी है उनके साथ हमारी आज बात होगी लेकिन इस देश में जिस प्रकार से तानाशाही चल रही है लोकतंत्र को खत्म किया जा रहा है प्रकाश अंबेडकर जी भी उनके लिए लड़ रहे हैं लोकतंत्र के लिए तो हम उनको साथ लेना चाहते हैं चार से पांच सीटों पर अभी भी तेज फंसा हुआ है जिसको फाइनलाइज करने की कोशिश की जा रही है और जल्द से जल्द करके आंकड़े जो देखिए महाराष्ट्र में फोर्टी सीट्स है चार सीट का आंकड़ा बहुत छोटा है अगर चार सीट में पेच है तो कोई पेच नहीं है ना कर लेंगे पौलिकर, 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 अगर ये पॉलिटिकल वेंडेटा लोगों को भी नजर आ रहा है तो इसका क्या प्रभाव इलेक्शन पड़ने वाला है सर अगर ये वेंडेटा है और लोगों को भी समझ में आया है तो लोग ये सरकार को उखाड़ कर फेंक देंगे खड़गे का बयान आया कि अगर प्रधानमंत्री दो में जीतते हैं तो फिर मतलब देश में चुनाव नहीं होता और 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 हो। चुन होगा हो हो भाव। बात तो ऐसी खरगे जी ने कहा है अगर प्रधानमंत्री जीतते हैं प्रधानमंत्री जीते, है, प्रधान जीते प्रधान हाँ। लेकिन उनकी पार्टी नहीं जीत रही है प्रधानमंत्री जीत सकते है हा वो दो जगह पे चुनाव लड़ते हैं लेकिन उनकी पार्टी नहीं जीत रही है इसे तो सब जुगाड़बाजी चल रही है ना ये सब